नमस्कार, तर आज आपण अगदी दोन साहित्यांमध्ये किचन ट्रॉली क्लीन करण्यासाठी लिक्विड तयार करणार आहोत. हे लिक्विड इतकं छान आहे ना, तुमचे सगळे चिकट तेलकट डागसुद्धा या लिक्विडनी निघतात. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही किचन ट्रॉली क्लीन करू शकता. इथे ट्रॉल्या खूप खराब होतात आपल्या, तर त्या क्लीन कशा करायच्या हेही आपण पाहणार आहोत. तर बघा या ठिकाणी हे माझं छोटंसं किचन आहे. तर बघा इथे या ट्रॉल्या माझ्या किती खराब झालेल्या आहेत. बऱ्याचदा आपले स्वयंपाक करताना तेलकट चिकट पिठाचे डाग ट्रॉल्यांना लागतात आणि ट्रॉल्या आपल्या खराब होतात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ट्रॉल्या क्लीन करणार आहोत. खूप पटकन अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्या ट्रॉल्या क्लीन होतात. बघा इथे किती खराब झालेल्या आहेत ट्रॉल्या, तुम्हाला दिसतंय. आणि आत्ता ह्या ट्रॉल्या बघा आणि क्लीन केल्यानंतरही तुम्ही नंतर बघू शकता व्हिडिओ पुढे. सर्वात आधी तर आपण ट्रॉल्या क्लीन करण्यासाठी लिक्विड बनवूयात. इथे मी एक दोन कप गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, कोमट पाणी आहे हे आपलं. तर आता यामध्ये आपण थोडंसं बघा इथे हे घालणार आहोत वॉशिंग पावडर. आणि इथे बघा मी विनेगर घेतलेलं आहे, तर आपल्याला इथे विनेगर घालायचं आहे दोन चमचे.
तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा घालू शकता एक चमचा.
मिक्स करून घेऊया.
इथे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे वॉशिंग पावडर आपण पाण्यामध्ये घातलेलं आहे ते आपल्याला पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे.
तरी आता आपलं लिक्विड तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी एक घासणी घेतलेली आहे, एका बाजूला रफ आहे आणि एका बाजूला सॉफ्ट आहे. तर तुम्ही घासणीने घासू शकता किंवा फक्त कपड्यांनी पुसून घेऊ शकता. ते तुम्हाला दोन्ही दाखवते मी. सर्वात आधी बघा इथे मी आता हे घेतलं, थोडंसं पिळून घ्यायचं. ही बघा ट्रॉली किती खराब झालेली आहे, तर हे मी तुम्हाला दाखवते.
घासणीच्या सॉफ्ट बाजूने मी हे घासून घेते,
कपड्याने फक्त असं फिरवायचं आहे,
जेणेकरून आपल्या ट्रॉल्यांवरती क्रॅच पडणार नाहीत.
लगेच निघून जाते.
जस्ट झालं आता हे. आता इथे एक कपडा घेतला आहे मी कॉटनचा, याला आपण फक्त असं पुसून घ्यायचं ओल्या कपड्याने अशा पद्धतीने.
हा कपडा मी ओला करून घेतलेला आहे.
या परत एक कोरडा कपडा घेतला मी, हे लगेच असं पुसून घ्यायचं.
कोरड्या कपड्याने पुसून घेतल्यामुळे ट्रॉलीवरती पाण्याचा डाग किंवा असे पांढरे निरम्याचे डाग बिलकुल दिसणार नाहीत आपल्याला.
छान आपली ट्रॉली क्लीन झाली की नाही बघू शकता तुम्ही.
इथे बघा, मी कॉटनच्या कपड्यानेही तुम्हाला पुसून दाखवते ट्रॉली. फक्त कपडा मी जे आपण लिक्विड बनवलं होतं ना त्यामध्ये डीप करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही ट्रॉलीचा डोर घासून घ्यायचा आहे. आधी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला ही ट्रॉली क्लीन करायची आहे. आधी ओल्या कपड्याने घ्यायचं पुसून, त्यानंतर कोरड्या कपड्याने घ्यायचं. बघा किती छान एकदम आपली ट्रॉली एकदम नवीन असल्यासारखी दिसतीये. खूप छान क्लीन होते ही ट्रॉली, मस्त अशी क्लीन झालेली आहे, बघू शकता. बघा या ठिकाणी मी सर्व ट्रॉल्या क्लीन करून घेत आहे आता. प्रत्येक महिन्यातून एक दहा ते पंधरा मिनिटे वेळ काढून अशा पद्धतीने जर तुम्ही ट्रॉल्या क्लीन केल्या ना तर अगदी नवीन ट्रॉल्या असल्यासारख्या तुमच्या दिसतील. तर बघा या ठिकाणी मस्त अशा ट्रॉल्या क्लीन केलेल्या आहेत मी, अगदी नवीन असल्यासारख्याच वाटत आहेत. माझ्या ट्रॉल्या तर इतक्या खराब होतात ना, जो माझा लहान मुलगा आहे ना तो नेहमी काही ना काहीतरी चिकट हात लावत असतो, त्यामुळं खूप खराब होतात आणि माझ्या ट्रॉल्यांचा कलरही असा वाईट आहे. तर बघा या ठिकाणी किती छान एकदम चमकतायत आपल्या ट्रॉल्या, मस्त अशा सगळे डाग निघून जातात. अगदी तेलकट डागसुद्धा जरी असतील ना तर तुम्ही हे लिक्विड करून बघा आणि ट्रॉल्या क्लीन करा, अगदी नवीन असल्यासारख्या ह्या ट्रॉल्या चमकतात. तर बघा या ठिकाणी मस्त अशा माझ्या ट्रॉल्या क्लीन करून झालेल्या आहेत. बघा या ठिकाणी किती फरक दिसतोय तुम्हाला आधीच्या ट्रॉल्यांमध्ये ना आता किती छान एकदम चमकतायत. आता इथं एका बाजूला डब्बे ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. तर बघा इथं डब्यांच्या खाली असं काळं काळं झालेलं आहे, तर हेही आपण त्याच लिक्विडनी घासून घेणार आहोत. बरेच जण डब्बे ठेवले की त्याच्या खाली पेपर घालतात, पण इथं मी पेपर घातला नाहीये. तर पेपर घातलं की काय होतं की कॉक्रोच आहेत खूप, तर ते पेपरमध्ये आतमध्ये जाऊन बसतात आणि निघत नाहीत लवकर. कॉक्रोचचं प्रमाण खूप जास्त होतं, त्यामुळं मी पेपर बिलकुल घालत नाही ट्रॉल्यांमध्ये किंवा अशा कडापांमध्ये.
तर या ठिकाणी बघा, सेम ओल्या कपड्याने पुसून घेतला आहे आणि नंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. असं तुम्ही महिन्याला क्लीन करत राहिला तर घरामध्ये कॉक्रोचही बिलकुल होणार नाहीत, म्हणजे व्यवस्थित आपल्या ट्रॉल्याही क्लीन राहतील आणि घरही स्वच्छ राहील. तर बघा इथे मस्त अशा आपल्या ट्रॉल्या क्लीन करून झालेल्या आहेत. इथे लिक्विड शिल्लक राहिलेलं होतं, म्हटलं चला मिक्सरही क्लीन करून घ्यावं. तर बघा इथं माझा मिक्सर किती खराब झालेला आहे, पूर्ण व्हाईट कलरचा आहे. तर त्याच लिक्विडने मी मिक्सरही क्लीन करून घेते. मिक्सर क्लीन करताना घासणी एकदम पिळून घ्यायची आपल्याला लिक्विडमधून, बिलकुल पाणी ठेवायचं नाही आहे त्यामध्ये. आणि आता आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. पाणी जर राहिलं आणि मिक्सरमध्ये जर गेलं तर आपला मिक्सर खराब होऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा मिक्सर घासून घ्यायचा आहे. एकदम नवीन असल्यासारखा तर निघत नाही, पण क्लीन निघतो नक्की. तर खूप जुना असल्यामुळं काही खूप नवीन दिसणार नाही तुम्हाला हा मिक्सर माझा. जवळजवळ ह्या मिक्सरला माझ्या पंधरा वर्ष झालेले आहेत. आणखी चांगला आहे, बिलकुल खराबही झाला नाही आहे एकदा पण. तर बघा इथे मस्त असं क्लीन करून घेते मी मिक्सर. वस्तू जर आपण नीट वापरल्या ना तर त्या बऱ्याच दिवस आपल्याला छान राहतात, बिलकुल खराब होत नाहीत. तर बघा या ठिकाणी असं आतल्या बाजूलाही खराब झालेला आहे, तर घासणीने घासून घेतलेला आहे. आपण जिथं भांडं लावतो वरती मिक्सरचं तिथं आतल्या बाजूला खूप खराब होतं, बऱ्याचदा तिथं आपला हात पोचत नाही. तर मी तिथली जी जागा आहे ती ब्रशने घासून घेते. याच्या आधी घेतलेली होती, खूप जास्त खराब झालेली नाही आहे म्हणून आत्ता काही घेतली नाही आहे. तुमचा जर मिक्सर खूप खराब झाला असेल त्या जागी तर तुम्ही ब्रशने घासू शकता. जो एखादा आपला खराब झालेला ब्रश असतो, आपण जो दात घासतो त्या ब्रशनी. तर बघा इथे हा आता मिक्सर घासून झालेला आहे. याची जी वायर केबल आहे ती पण क्लीन करून घेते मी. हे घासून झालं की आता ओल्या कपड्याने फक्त पुसून घ्यायचं आहे. बघा जो ओला कपडा मगाशी कॉटनचा मी घेतला होता त्याच कपड्याने हे पुसून घेते मी. खूप जास्त ओला पण नाही करायचा आहे, आपलं पाण्यामध्ये बुडवून त्याला पूर्णपणे पिळून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. ओल्या कपड्याने पुसून झालं की लगेच मिक्सर आपण कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहोत. बघा या ठिकाणी आपला मिक्सरही खूप छान एकदम क्लीन झालेला आहे. तर बघा मस्त असा आपला मिक्सर दिसतो की नाही थोडासा नवीन. तर बघा आधीचा मिक्सर आणि आत्ताचा मिक्सर किती फरक आहे, एकदम पांढरा आणि एकदम क्लीन. बघा या ठिकाणी आपल्या ट्रॉल्याही एकदम मस्त अशा क्लीन झालेल्या आहेत, अगदी नवीन ट्रॉल्या बसवल्या आहेत असे वाटतायत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.